आज मी बनवली आहे दही हिरवी मिरचीची चटणी, जी तुम्ही इडलीसोबतही खाऊ शकतात, पोळी भाकरीसोबतही खाऊ शकतात. जयूज किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढई मी स्टीलची घेतलेली आहे, कारण आपण त्यामध्ये दही घेणार आहोत. दही हे आंबट असतं, ॲल्युमिनियममध्ये अजिबात करू नका. 4 चमचे दही घेतलं आहे, 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 6 ते 7 काजू घेतलेले आहे आणि ते दह्याबरोबर शिजवून घेतलेले आहे. दह्याला असं भरपूर पाणी सुटेल आणि नंतर ते पाणी आटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर बघा, दह्यातलं पाणी सुकेपर्यंत पटकन लाईक आणि सबस्क्राईब पण करून घ्या. बघा, आता पाणी बऱ्यापैकी सुकत चाललेलं आहे. एक 4 मिनिट तरी आपल्याला वेळ लागत आहे. बघा, आता दह्यातलं पाणी पूर्ण सुकलेलं आहे. थोडं ओलसर असू द्यायचं आणि मग ते आपण एका मिक्सरच्या चटणी पॉटमध्ये काढून घेणार आहोत आणि ते बारीक करून घ्यायचे. आधी आपण त्याला गार होऊ देऊ. 2 कांदे घेतलेले आहे, एक मोठ्या साईजचा टोमॅटो घेतला आहे. लहान असतील तर 2 टोमॅटो घ्यायचे. गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेलामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेतलेलं आहे. जिरं चांगलं तळतळू द्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण जे कांदे रफली चॉप करून घेतलेले आहे ते टाकून घ्यायचे आहे. एक 2 ते 3 मिनिट आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. 2-3 मिनिट झालेले आहेत. आता यामध्ये आपण जो टोमॅटो रफली कट करून घेतलेला आहे तो टोमॅटो पण आपण कांद्यासोबत शिजवून घेणार आहोत. परत 2 ते 3 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. त्याआधी बघा, आपला टोमॅटो हा नरम झालेला आहे. आता त्यामध्ये आपण मसाले घालू. पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे पावडर घेतलेली आहे. जिरे भाजून आणि मग त्याची पावडर बनवलेली आहे. 2 चमचे धने पावडर घेतलेली आहे. नंतर 1 चमचा इतकं लाल तिखट घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे. मीठ आपण चवीनुसार आणि मिरची पण चवीनुसार घ्यायची आहे. 3-4 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. लसूण नको असेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. परत आपल्याला एक 3 ते 4 मिनिट मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे आणि ते मसाला जळू नये म्हणून आपण त्यामध्ये थोडं पाणी घालून घेणार आहोत. बघा, मसाला आता पाणी घालत आहेत मसाल्यामध्ये. थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही आहे आपल्याला. आणि मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. हा जो मसाला आपण शिजवत आहे याला फार ड्राय करायचा नाही आहे. फार कोरडा जर झाला तर आपली जी चटणी आहे ती खूप कोरडी कोरडी होईल. दही, मिरची, काजू हे गार झालेले आहे. त्याची आपण एक पेस्ट करून घेऊ स्मूथ अशी आणि ते एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण हा जो मसाला तयार केलेला आहे त्या चटणी पॉटमध्ये आपण टाकून त्याची पण अशी स्मूथ अशी पेस्ट बनवून घेणार आहोत. पेस्ट बनवते तोपर्यंत तुम्ही पटापट सबस्क्राईब करून घ्या, नसेल केलं तर.
त्याच कढईमध्ये मी 1 टेबलस्पून इतकं तेल घेतलेलं आहे. तेल अगदी कमी घेतलं आहे. आपली मोहरी छान तळतळली पाहिजे. आपण कांदा टोमॅटोची जी पेस्ट बनवून घेतलेली आहे मसाल्याची, ती पेस्ट आपण आता कढईमध्ये टाकून घेतलेली आहे. छान मिक्स करून घ्यायची आणि आपण जी पेस्ट केलेली आहे दही, मिरची आणि काजूची, ती पेस्टसुद्धा आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायची आहे. आणि पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला फक्त 2 मिनिट इतकंच परतून घ्यायचं आहे. मीठ आपण आधीच घातलेलं आहे. तुम्ही टेस्ट करून बघा, जर मीठ तुम्हाला कमी वाटलं तर तुम्ही थोडं मीठ त्यामध्ये ॲड करू शकता. बघा आता 2 मिनिट इतकं परतून झाल्यानंतर आपण एका बाउलमध्ये चटणी काढून घेणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करायलाही विसरू नका. तुमची एक कमेंट आमच्यासाठी मोटिवेशनचं काम करते. भाजीला काही नसेल तर तुम्ही अशी चटणी नक्की ट्राय करा. पराठे, भाकरी, पोळीसोबत तुम्ही खाऊ शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.